सुबह सवेरे लेकर तेरा नाम प्रभु, करते हैं हम शुरू आज का काम प्रभु। सुबह सवेरे लेकर तेरा नाम प्रभु, करते हैं हम शुरू आज का काम प्रभु। करते हैं हम शुरू आज का काम प्रभु। सदा हमारे सिर पर तेरा हाथ रहे, हर सुख दुख संकट में तेरा साथ रहे। सदा हमारे सिर पर तेरा हाथ रहे, हर सुख दुख संकट में तेरा साथ रहे। हाँ, हर सुख दुख संकट में तेरा साथ रहे। खुशियों का हो जीवन में आयाम प्रभु, करते हैं हम शुरू आज का काम प्रभु। सुबह सवेरे लेकर तेरा नाम प्रभु, करते हैं हम शुरू आज का काम प्रभु। मिलकर इस धरती को चमन बनाए हम, गांधी गौतम राम कृष्ण बन जाए हम। मिलकर इस धरती को चमन बनाए हम, गांधी गौतम राम कृष्ण बन जाए हम। हाँ।
लहान मुलांचं गाणे, नाच सगळ्यांचं पाहून आनंद झाला. खूप भरून भरून आलं. हे ट्रॉफी देताना खूप खूप चांगलं वाटलं, खूप आनंद वाटला. असाच आनंद हो आणि तुमची उत्तरोत्तर प्रगती हो ही माझी अपेक्षा.
सर्वांना खूप मनापासून शुभेच्छा. हा कार्यक्रम खूप छान पार पाडला.
प्रथम प्रजासत्ताक दिनाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा.
त्याच्यानंतर.
आणि ह्या आपले बालमित्र इतके सुंदर आणि इतका छान परफॉर्मन्स त्यांचा आज बघण्याचा भाग्य मला मिळालं आहे आणि त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानते. आणि आपले मुलं ही देवाघरची फुलं म्हणतात, ते काही खोटं नाही. आणि ही मुलं आपल्या आपल्या भविष्य आहे, आपल्या पुढचं भविष्य हे आपले मुलं आहे, हे घडलेच पाहिजे. आणि या स्टेजवर मी त्यांना घडताना बघते, या शाळेत मी त्यांना घडताना बघते. खूप छान, खूप छान डान्स आणि खूप छान, आणि धन्यवाद मानते मी या शिक्षकांचे ज्यांनी त्यांचं इतकं छान मार्गदर्शन केलं आहे. खूप छान, thank you so much, धन्यवाद.
भावना झाल्या आणि म्हणून आपण या कोतुळ शाळेमध्ये हा ज्या विद्यार्थ्यांनी पहिली ते चौथीपर्यंत आपली प्रथम क्रमांक मिळवलेला आहे, असे मुलं मुली शाळेमध्ये प्रथम क्रमांक मिळवला आहे, सांस्कृतिक कार्यक्रम तालुका जिल्हा स्तरावर मिळवलेला आहे, अशा विद्यार्थ्यांना गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करायचं नियोजन केलं. आणि आम्ही हे नियोजन करत असताना मुळात मला एक 5 ते 6 वर्षापूर्वी ज्यावेळेस माझे वडील हयात होते, माझ्याकडे BO पदाचा चार्ज होता गोलब सर, त्यावेळेस हे नियोजन मी केलं होतं. त्यावेळेसचे मुख्याध्यापक वसंत सोपटे सर होते. आम्ही सर्व नियोजन केलं, पण मी BO पदावर मला वेळ नाही आणि ते त्यांना कामामुळे वेळ नाही, अशा याच्यामध्ये आम्ही ते सापडलं आणि आमचे पूर्ण 6 वर्ष निघून गेले. दुर्दैवाने वडील हयात आज नाही, परंतु जो कार्यक्रम आम्हाला त्यांच्या समक्ष घ्यायचा होता तो काही हरकत नाही, तर मातोश्रीच्या माझ्या आईच्या हस्ते, ताई म्हणतो आम्ही त्यांना, ताईला, तर तिच्या हस्ते, आईच्या हस्ते आम्ही तो कार्यक्रमाचं नियोजन केलं. खूप आनंद होतोय, त्यांना पण आनंद होतोय. आणि आपण अशा खूप गोष्टी करत असतो, नजर चुकीने होतात, जाणीवपूर्वक होतात, खर्चही होतात, परंतु तो कारणी लागावा हा एकमेव असा चांगल्या उद्देशाच्या हेतूने आम्ही हे सर्व नियोजन केलं. त्यामध्ये माझ्या समेत माझी आई, ताई, पत्नी मनीषा आणि भाऊजाई प्रियंका आणि बाकी सर्व कुटुंबीय आम्ही येणार होतो, परंतु ते सर्व आपल्यासारखेच सर्व्हिसला असल्यामुळे ते कार्यक्रमाला गेलेले आहेत. नंतर ते पुन्हा एकदा यथावकाश आपल्या शाळेला भेट देण्यासाठी नक्कीच येतील. आणि असं या कार्यक्रमाचं भाग्य त्यांना लाभलं म्हणून त्या मला म्हटल्या होत्या की आम्हाला शाळेत आम्ही सर्व येणार आणि ते सर्व बघणार, बालचमू बघणार, कार्यक्रम कसा होतो बघणार, ध्वजारोहण कसं होतो बघणार, फोटो कसे काढतात, मुलं कार्यक्रम कसे करतात त्यांनी, आणि त्यांच्या हस्ते सत्कार होणं वगैरे हे बाबी त्यांच्या जीवनामध्ये एक घरगुती काम करणारे जे असतात त्यांच्या जीवनामध्ये हा कार्यक्रम खूप मोठा असतो. आपल्याला कॅज्युअल आहे, आपल्याला या दररोजच्या गोष्टी, परंतु मुलांना जसा कार्यक्रम खूप मोठा असतो तसं माझ्या कुटुंबियांसाठी हा कार्यक्रम खूप मोठा आहे. आणि मी आपल्या सर्वांना असं विनंती करील की आम्हाला बळ द्या, आम्हाला शुभेच्छा द्या की दरवर्षी हा कार्यक्रम याच पद्धतीने चंद्राच्या कलेप्रमाणे वाढत जाऊ आणि पुढच्या वेळेला आम्ही अतिशय मोठा आणि चांगल्या स्वरूपात कार्यक्रम करू अशी एक इच्छा व्यक्त करतो.
सुबह सवेरे लेकर तेरा नाम प्रभु, करते हैं हम शुरू आज का काम प्रभु।
सुबह सवेरे लेकर तेरा नाम प्रभु, करते हैं हम शुरू आज का काम प्रभु। करते हैं।